राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा बलात्कारी नेता मेहबूब शेख याने आज भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या रणरागिणी, महाराष्ट्रभर महिलांचे प्रश्न कुठेही असो, महिलांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रातला कुठलाही भाग असो तिथे तुटून पडणाऱ्या चित्राताई वाघ यांच्याविषयी अतिशय अश्लील, अश्लाघ्य, मानवतेला न शोभणाऱ्या शब्दांचा वापर केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मेहबूब शेख यांना आम्ही चेतावणी देतो, इशारा देतो की त्यांनी तात्काळ चित्राताई वाघ यांची माफी मागावी, अन्यथा आम्ही त्याला राज्यात फिरणं मुश्किल करू. आदरणीय शरदराव पवारांनी हे अवश्य सांगावं की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता असताना या बलात्कारी मेहबूब शेखला तेव्हा वाचवल्या गेलं. सुप्रियाताई सुळे आज राज्यातल्या badlapur प्रकरणाला धरून सातत्याने भारतीय जनता पार्टीवर आणि सरकारवर टीका करता आहेत. त्यांच्या पक्षामध्ये मेहबूब शा मेहबूब शेख सारखे लोक हे का पोचले आहेत? बलात्कारातून त्यांना वाचवलं आणि आज त्यांची पुन्हा हिंमत वाढलेली आहे, त्यांची आज जीभ धजावलेली आहे. एका महिलांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या आणि अत्यंत आक्रमकपणे महिलांना आधार असलेल्या चित्राताईंविषयी त्यांनी अपशब्द काढून आपली लायकी, आपली अवकात आणि आपल्या पक्षाचे खायचे दात कोणते ते दाखवलेले आहेत. त्याच्यामुळे आदरणीय शरद पवार साहेब आणि सुप्रियाताई सुळे यांना जी त्यांच्यावर कारवाई करायची असेल ती त्यांनी करावी, पण आम्ही पोलिसांच्या कारवाईची वाट पाहणार नाही. मेहबूब शेख, तू जिथे सापडशील तिथे तुला आम्ही तुडवल्याशिवाय राहणार नाही, हे तू नेहमीसाठी लक्षात ठेव.